ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीचा दिवस हा भगवान भोलेनाथांच्या पूजेसाठी विशेष दिवस आहे. या दिवशी माता पार्वतीचा विवाह भगवान शंकराशी झाला. त्यामुळे महाशिवरात्रीच्या पवित्र सणात शिव गौरीची विधिवत पूजा केली जाते. पंचांगानुसार या वर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. शिवमंदिरांमध्ये भोलेनाथांच्या भक्तांची मोठी गर्दी होत आहे. लोक शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करतात आणि मंदिरांमध्ये शिवविवाहही आयोजित केले जातात. शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी शिवाला फळे, फुले, भांग, धथुरा आणि बेलपत्र अर्पण केले जाते. परंतु शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना काही विशेष गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चला जाणून घेऊया शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचा योग्य नियम. तीन पाने असलेले बेलपत्र नेहमी शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगाच्या पूजेसाठी तीनपेक्षा कमी पाने असलेले बेलपत्र वापरू नये. भगवान शंकराला नेहमी विषम संख्येतील बेलाची पाने अर्पण करा. तुम्ही तीन, सात, अकरा किंवा एकवीस बेलपत्राची पाने भगवान शंकराला अर्पण करू शकता. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवा की बेलपत्राचा गुळगुळीत भाग खालच्या दिशेने आणि शिवलिंगाला स्पर्श करणारा असावा. तसेच बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर घाणेरडे बेलपत्र अर्पण करू नये. तसेच फाटलेल्या व डाग असलेल्या बेलाची पाने अर्पण करू नयेत. असे केल्याने भगवान शिव क्रोधित होतात असे मानले जाते. बेलपत्र कोरडे किंवा कोमेजलेले नसावे हे देखील लक्षात ठेवा. पूजेसाठी ताजे बेलपत्र वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्रावर ओम लिहून शिवलिंगाला अर्पण करू शकता. जर शिवलिंगावर अर्पण करण्यासाठी बेलपत्र नसेल तर आधीपासून शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र पाण्याने स्वच्छ धुवून भगवान शंकराला पुन्हा अर्पण करू शकता. एकदा शिवजींना अर्पण केलेले बेलपत्र धुवून पुन्हा वापरले जाऊ शकते. हे उष्टे मानले जात नाही. अनेक वेळा लोक प्रथम बेलपत्र अर्पण करतात आणि नंतर जल अर्पण करतात, परंतु प्रथम शिवलिंगावर जल अर्पण करावे आणि त्यानंतर बेलपत्र भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.